गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात व शांततेत संपन्न होईल गुंडांवर कारवाई ध्वनीप्रदूषण करणाऱ्यांवर खटले विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सांगली जिल्ह्यातील गणेशोत्सव यावर्षीही शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी तयारी केली आहे गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी महसूल पोलीस व महापालिका प्रशासन सज्ज असून कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आवश्यक ती खबरदारी घेण्यात आल्याचे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मिरजेत सांगितले गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात पोलीस बंदोबस्त व विसर्जन मार्गाची पाहणी फुलारी यांनी केली यावेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप फुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा जिल्हा शाखेचे भैरू तळेकर पोलीस निरीक्षक सतीश शिंदे किरण रासकर वाहतूक शाखेचे सुनील गिड्डे यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे मिरजेतील ऐतिहासिक गणेश तलावाची पाहणी करून विसर्जनाचा आढावा घेऊन पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आज आपण मिरज शहर आणि सांगली भागातील गणेश विसर्जनाची तयारी आणि नंतर गणपती उत्सव पूर्ण कसा चालला आहे त्याची पाहणी केली आज आपण इथे मिरजच्या तलावाच्या इथे उभा आहोत जिथे विसर्जन होणार आहे साधारणतः छोटे छोटे दीड दिवस तीन दिवस पाच दिवस गौरी विसर्जन असे विसर्जन सध्या सुरू आहेत आणि पूर्ण उत्सव शांततामयीतीनं मिरज सांगली भागात सुरू आहे या विसर्जन मार्गावरची तयारी सध्या सुरू आहे स्थानिक पोलीस प्रशासन महानगरपालिकेचे प्रशासन विद्युत विभाग आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित प्रयत्नातून हा विसर्जन सोहळा चांगल्या प्रकारे पार पडेल अशी आम्हाला आशा आहे स्थानिक पोलीस अधीक्षक एस डी पी ओ मिरज आणि मनपाचे सहाय्यक आयुक्त यांनी इथे क्रेनची व्यवस्था केलेली आहे विसर्जन ठिकाणी नंतर भटक्या जनावरांना पकडण्यासाठी मनपाची एक स्वतंत्र पथक आहे त्याशिवाय कमानी आणि स्वागत स्टेज याचे मोजमाप करूनच परवानगी दिल्या जाते की काय आकाराची परवानगी दिली आहे आणि किती आकाराचे क्षेत्रफळाचे स्टेज आणि स्वागत कमानी उभारलेले आहेत त्याशिवाय विद्युत विभाग आणि त्याचा पुरवठा अबाधित राहण्यासाठी एक संयुक्त पथक स्थापन करण्यात येईल ज्यामध्ये एस पी आणि कलेक्टर हे सगळ्या खात्यांच्या प्रतिनिधींना घेतील आणि जिथे कुठे इमर्जन्सीमध्ये गरज पडेल असे त्यांचे कर्मचारी अधिकारी यांचे फोन नंबर आणि पथक मनपा पोलीस स्वच्छता आणि विद्युत विभाग हे कार्यरत राहील अशी मला आशा आहे या पूर्ण गणेशोत्सवाच्या नियोजनामध्ये आपण सांगलीमध्ये जवळपास साडेपाच हजार प्लस मोठे गणपती आहेत सार्वजनिक गणपती त्याशिवाय छोटे घरगुती गणपती लाखांमध्ये आहे तर या सगळ्या मोठ्या गणपतींचे विसर्जन आणि उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडावा यासाठी प्रत्येक मंडळामागे आपण एक पोलीस अंमलदार नेमलेला आहे त्यामागे एक संकल्पना ही आहे की या मंडळांमध्ये काही अडचणी येत असतील तर तो स्थानिक पोलीस स्टेशन इन्चार्जपर्यंत तो पोहोचावा त्यामुळे त्यांच्या अडचणींचं निराकरण होईल त्यानंतर समन्वय राहील पोलिस आणि संबंधित मंडळांमध्ये त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडत असतील कुठे मद्यप्राशन होत असेल कुठे जुगार खेळला जात असेल किंवा इतर प्रदूषणाचे भंग होत असतील नियमांचे तर ती पोलीस स्टेशनपर्यंत माहिती मिळेल मंडळांनाही चांगल्या प्रकारे धार्मिक वातावरणात पावित्र्य राखून सण साजरा करायला आम्ही मदत करू शकू आणि मंडळाकडून आम्हाला मदत होईल सगळ्या उत्सवामध्ये विसर्जनामध्ये ही संकल्पना त्यामागे आहे त्याशिवाय जिल्हा पोलीस अधीक्षक आणि आणि त्यांच्या चमुनी का जे काही कामगिरी केली प्रतिबंधक कारवाई केलेली आहे काही विशेष छापे मारण्याचे आयोजन केलेलं आहे गुंडांवर सर्वेलन्स ठेवून निगराणी ठेवून पुढे कारवाई करण्यात येईल काही पन्नास टक्के जोडपात झालेली आहे आणि काही प्रगती पथावर आहे त्यासाठी ते जिल्हा दंडाधिकारीसोबत समन्वय ठेवून आहेत काही हद्दपारी आणि प्रतिबंधक कारवाईसाठी मला आशा आहे की ही पूर्ण कारवाई होईल आणि जिल्ह्यातला हा चांगला राज्य उत्सव आता घोषित झालेला आहे तर चांगल्या वातावरणात पार पडेल